आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. तक्रारी जाणून घेण्यासाठी सोलापूर महापालिका प्रशासनाच्या वतीनं आयोजित केलेल्या जनता दरबारास एरवी चांगला प्रतिसाद मिळतो. मात्र गुरुवारच्या जनता दरबारास थंड प्रतिसाद मिळाला. जनता दरबारात महापालिका आयुक्तांनी दांडी मारली तर तक्रारदारांनी देखील पाठ फिरवल्याचं निदर्शनास आले. आठवड्यातून सोमवार आणि गुरुवार असा जनता दरबार असतो. यावेळी फक्त 13 तक्रार दाखल झाल्या. तक्रारदार अभावी 15 मिनिटं अगोदर जनता दरबार गुंडाळावा लागला. शहरातील नागरिकांना येणाऱ्या नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी, त्या तक्रारींचं निवारण करण्यासाठी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी आठवड्यातून सोमवार आणि गुरुवार 2 दिवस जनता दरबाराचं आयोजन केलं आहे. या जनता दरबारात प्रथम मोठा प्रतिसाद मिळाला. महापालिका आयुक्त स्वतःहून या जनता दरबारात हजर राहून नागरिकांच्या तक्रारींची दखल घेऊन निवारण करताना दिसून येत होते. तक्रारींचा पाऊस पडायचा, मात्र गुरुवारच्या जनता दरबारात सन्नाटा दिसून आला. महापालिका आयुक्तांनी दांडी मारली, त्यामुळे तक्रारदारांनी देखील पाठ फिरवली. 4 ते सायंकाळी 4:30 ते 5 पर्यंत असलेल्या जनता दरबारात 5 वाजेपर्यंत फक्त 12 तक्रारी दाखल झाल्या होत्या. त्यामध्ये सिद्धेश्वर साखर कारखाना परिसरात पाईपलाईन, ड्रेनेज आणि रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे बसवेश्वर नगरातील पाणी पुरवठा विस्कळीत झाल्याची तक्रार अशोक हिरापुरे यांनी केली. राहुल भनगे यांनी जुळे सोलापुरातील एडी जोशी शाळेसमोर मोठे वाळलेलं झाड आहे, हे झाड धोकादायक आहे, या रस्त्यावर मोठी गर्दी असते, शाळा देखील जवळ असल्यानं घातपात होण्याची शक्यता असल्यानं झाड काढण्याची मागणी केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.